आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. लखमापूर येथील अहिरेश्वर Medical Education Research and Development Foundation संचलित साई international school and junior college, Lakhmapur येथे संपूर्ण बांबू मे- केंद्र मेळघाट व कर्मवीर बाबूराव गणपतराव ठाकरे College of Engineering M B A विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक सृष्टीबंध राखी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. बांबूपासून बनविलेल्या जाणाऱ्या राख्या ही प्रमुख संकल्पना या उपक्रमाची होती. बांबूंचे साहित्य सोबत आणत कॉलेजच्या विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी शालेय विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक राखी बनविण्याचं प्रशिक्षण दिलं व अल्पदरात राखी किट देण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत येणारे आर्थिक उत्पन्न मेळघाट, अमरावती येथील आदिवासी बहुल क्षेत्रातील विकास कामांसाठी वापरण्यात येते. सदर कार्यशाळा प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर स्वप्नील बच्चा, एम बी ए, विभाग प्रमुख, के बी टी कॉलेज, संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर ॲड ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे, उपप्राचार्य सोनल हरपळे उपस्थित होते. ॲडव्होकेट अहिरे यांनी अतिथींचा सत्कार केला. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी सदर अभिनव उपक्रमाचं कौतुक करताना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी आकाश साळुंखे.